इतिहासातील काळाच्या ओघात दडलेल्या घटना या इतिहासप्रेमींची व अभ्यासकांची उत्सुकता वाढवणाऱ्या असतात. नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे तुमच्या आवडत्या Sujata Motion Pictures या यूट्यूब चॅनेलवर. समकालीन साधन ग्रंथ, मोडीपत्रे, संदर्भ ग्रंथ यामधून इतिहासात पडद्याआड झालेल्या बऱ्याच गोष्टींचा उलगडा होतो. इतिहासातील घटना आपल्या मनाप्रमाणे घडवता येत नाहीत. आपल्याला वाटतात तशा या गोष्टी नसतात, त्या आपल्या अभ्यास व संशोधन करून प्रकाशात आणाव्या लागतात. अनेक प्रसंग घटना अशा आहेत की ज्याची काही विशेष माहिती उपलब्ध नाही आणि आपण अशा गोष्टींचा अंदाज बांधू शकत नाही. फार कमी माहिती उपलब्ध असताना जेव्हा आपण इतिहासामध्ये डोकावून पाहतो तेव्हा आपल्याला एका गोष्टीत जास्त उत्सुकता वाढते, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुप्तहेर खाते. शतक्रोश भवान वार्ता हृदयक दिने नवै या शुक्रनिधीमध्ये हे वाक्य आढळते. याचा अर्थ असा, शंभर कोसावर घडलेली घटना एका दिवसात समजून घेण्याची योजना राजाने करावी. हेर बाळगण्याची पद्धत भारतात फार पूर्वीपासून आहे, परंतु इतिहासकांचे यामध्ये एकमत नाही. आपल्याच प्रजेची परिस्थिती असेल किंवा परराज्यातील शत्रूंच्या हालचालींची बातमी काढण्यासाठी या हेरांचा वापर कसा केला जायचा याचा विचार जरी केला तर आश्चर्य वाटतं. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या हेर खात्याबद्दल काही माहिती समकालीन साधनामध्ये मिळते का ते पाहूया. छत्रपती शिवाजी महाराज हेर खात्याचा वापर एखाद्या मोहिमेचा निर्णय घेताना किंवा एखाद्या मोहिमेत ते कसे करत असत ते महाराजांच्या मोहिमांचा अभ्यास केल्यानंतर लक्षात येते. सक्षम हेर खाते असल्याशिवाय मोहीम तडीस अशक्य. प्रतापगडाच्या पायथ्याशी केलेला afjalkhan आचा वध, suratechi lut, शास्ताखानाची स्वारी, उंबरखिंडीची लढाई, आग्र्याहून सुटका, रायगडवरील निर्विघ्न पार पडलेला राज्याभिषेक, त्यानंतर दक्षिण दिग्विजय मोहीम अशा अनेक मोहिमांचा अभ्यास केला की हे स्पष्ट होतं. महाराजांचे गुप्तहेर खाते त्यांच्या लष्करी खात्या इतकेच प्रभावी होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हेर खात्यातील खूप कमी हेरांची नावे आढळतात. प्रामुख्याने माहिती असलेलं नाव म्हणजे महाराजांच्या हेर खात्याचे प्रमुख श्री bahirji naik. शिवभारत, सभासद बखर, काही समकालीन पत्र, संदर्भ ग्रंथ यामधून bahirji naik व इतर काही गुप्तहेरांचा संदर्भ मिळतो का ते पाहू. afjalkhan जेव्हा स्वराज्यावर चाल करून येत होता तेव्हा महाराजांचे हेर त्यांच्या सैन्यामध्ये सामील झाले होते. म्हणूनच खानाच्या प्रत्येक हालचालीची खडानखडा माहिती महाराजांना मिळत होती. समकालीन साधन ग्रंथ शिवभारत यामधील एक उल्लेख पाहू. एकोणीसाव्या अध्यायाच्या पहिल्या दोन श्लोकात afjalkhan आकडे महाराजांनी वकील पाठवला त्या दरम्यानचा हा उल्लेख यामध्ये पाहायला मिळतो. शिवाजी महाराज आपली हेररूपी दृष्टी सर्वत्र टाकून आहेत, त्यांनी आपला वकील खानाच्या छावणीत पाठवला आहे असा एक उल्लेख आढळतो.
त्यानंतर शिव दिग्विजय बखरीत असलेला हा उल्लेख पाहू. विश्वासराव नानाजी प्रभू मोसे खोरेकर यांचे आडनाव बहुधा दिघे असावे. हे महाराजांचे पाच हजार मावळ्यांचे प्रमुख खानाच्या छावणीत फकीर बनवून रोज भिक्षा मागायला जात असत आणि खानाच्या छावणीत जी काही खलबतं शिजत असत त्याची माहिती महाराजापर्यंत पोचवत असत. याशिवाय महाराजांचे वकील पंताजी काका बोकील हे खानाच्या छावणीत जात असत. ही वकील मंडळी ही खूप हुशार होती. शत्रूच्या छावणीत फिरत असताना आपले कान आणि डोळे नीट उघडे ठेवून शक्य तितकी माहिती गोळा करून घेत असत. म्हणूनच राज्याभिषेकासाठी रायगडवर आलेला इंग्रज वकील हेनरी ऑक्झेंडेन याची राहण्याची व्यवस्था राजसभेपासून लांब जगदीश्वराच्या मंदिराच्याही पलीकडे भवानी टोकाच्या जवळ करण्यात आले होते, असे इतिहासकारांचे म्हणणे आहे. कारण इंग्रज राज्याभिषेकासाठी तेथे असलेल्या गर्दीचा फायदा घेऊन हेरगिरी करू नयेत म्हणून ही व्यवस्था करण्यात आली होती. यात महाराजांची दूरदृष्टी दिसते. bahirji naik हे नेहमी हेर खात्यामध्ये महत्त्वाच्या स्थानी होते. सभासद बखरीमध्ये त्या संदर्भात असलेली नोंद आहे. त्यात म्हटले आहे की bahirji naik म्हणून मोठा शहाणा जासुदाचा नाईक तो बहुत हुशारा चौकस ठेविला. सप्तप्रकरणात्मक चरित्र यामध्ये असलेला उल्लेख पाहू. bahirji naik यांच्या नेमणुकीचा हा उल्लेख आहे. यामध्ये त्यांना करावायचे कामही लिहिलेले आहे. महाराजांपर्यंत बातमी पोहोचवण्याचे त्यांचे काम आहे असे दिसते. शिवभारतात आणखी एक उल्लेख आढळतो. महाराज सिद्धी जोहरच्या वेढ्यातून निसटले त्यावेळची गोष्ट आहे. पन्हाळ्यावर महाराज मृत्यूच्या जबड्यात अडकले होते. तेथून ते विशाळगडावर पोचले. बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्या बांदल सैन्याच्या पराक्रमाबद्दल आपल्याला माहिती आहेच. त्यावेळी महाराज प्रवास करत असताना कमीत कमी वेळात विशाळगड गाठणे आवश्यक होते. त्यावेळी हेरांनी दाखवलेल्या मार्गाचा वापर त्यांनी केला होता. अशा अर्थाचा हा श्लोक शिवभारतात अध्याय सव्वीसावा श्लोक एकाहत्तरावा मध्ये आहे. यामध्ये असे म्हटले आहे, जे मार्ग हेराने महाराजांना दाखवले तो मार्ग त्या रात्री लखलखणाऱ्या विजा चमकवून महाराजांना मार्ग दाखवत होत्या. सभासद बखरीत एक उल्लेख आढळतो. त्यात मुघलांची शहरे लुटण्यासाठी कशा प्रकारे वेषांतर करून हेराने बातमी महाराजापर्यंत पोहोचवली याचा उल्लेख आहे. यात असे लिहिले आहे की जितकी मुघली शहरे आहेत त्यात दोन चार माणसे वेषांतर करून पाळतीस ठेवली. दोघे खबर द्यावयास यावे, दोघांनी तिथे हुशार राहावे, मग लष्कर पाठवून हवेलिया शहरे मारावी. ती तजवीज केली. शत्रूची शहरे लुटण्यापूर्वी तेथील माहिती काढण्यासाठी महाराजांनी केलेली व्यवस्था यामधून दिसते. मुंबईतील इंग्रजांच्या बातमी काढण्याच्या कामगिरीवर नेमणूक केलेल्यामध्ये सुंदरजी प्रभू हे एक नाव आढळते. हे महाराजांचे दूतही होते, तसेच ते हेरगिरीही करत होते. भिकाऱ्याचे सोंग घेऊन ते अनेकदा मुंबई बेटात शिरले, पण इंग्रजांना त्यांच्यावर संशय आला आणि त्यांना अटक केली गेली.
bahirji naik यांच्या नावाचा सभासद बखरीत आणखी एक उल्लेख आढळतो, तो म्हणजे महाराजांनी दक्षिण दिग्विजयानंतर जलनापूर म्हणजे आत्ताचे जालना लुटले तेव्हाचा. जालना हे मुघलांचे समृद्ध शहर. साधारण सोळा नोव्हेंबर सोळाशे एकोणऐंशी रोजी मराठ्यांनी जालना लुटले. मुघलांचा सरदार रणमस्त खान महाराजांवर चालून आला, पण मराठ्यांनी त्याचा सपाटून पराभव केला. खासा खान कैद झाला, पण सरदार खान, केसरसिंग वगैरे मुघली सरदार मराठ्यांच्या मागावर अनपेक्षित आले. प्रसंग बाका ओढवला. मोठी आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली. त्यावेळी bahirji naik यांनी धीराने आपले कौशल्य पणाला लावून महाराज आणि मिळवलेली लूट शत्रूला हुलकावण्या देत नाशिक जिल्ह्यातील अकोले तालुक्याच्या जवळील पट्टा किल्ल्यावर आणले. त्या भागाची तसेच तिथल्या आडवाटांची इत्थंभूत माहिती असलेले bahirji naik यांच्यावर महाराज बेहद्द खुश झाले. महाराजांच्या काही पत्रातून त्यांचे हेर खाते किती प्रबळ होते ते दिसते. दक्षिण दिग्विजयापूर्वी व्यंकोजी राजांना लिहिलेल्या पत्रात ते काय म्हणतात ते पहा. बहलोल खानाकडून तुम्हाला जिंजी जिंकण्यासंदर्भात कागद आला असेल. याचा अर्थ असा होतो की रायगडवर बसून इतक्या लांब असलेल्या व्यंकोजी राजांना बहलोल खानकडून त्यांना आलेल्या पत्राविषयी सांगत आहेत. फक्त एवढेच नाही तर त्यात नमूद असलेला मजकूरही सांगत आहेत. यावरून गुप्तहेर खाते किती प्रबळ होते ते समजते. या पत्रामध्ये महाराज जिंजी जिंकण्याबद्दल सांगत आहेत, पण व्यंकोजी राजांनी काही हालचाल केली नाही. याउलट महाराजांनीच दक्षिण दिग्विजयाच्या वेळी जिंजी जिंकून घेतली. या ठिकाणी महत्त्वाची बाब म्हणजे केवळ हेर खाते प्रबळ असून चालत नाही, तर हेराकडून मिळालेल्या बातम्यावर कोणती कार्यवाही केली जाते हेही तितकेच महत्त्वाचे. याचे उदाहरण देणारे हे पत्र शास्ताखान पुण्यात तळ ठोकून बसला होता. तेव्हा पावसाळ्याच्या काळात लष्करी हालचाली मंदावल्या होत्या. पण पावसाळा संपत आल्यावर मुघलांनी पुण्याजवळच्या मराठ्यांच्या प्रदेशात धुमाकूळ घालण्याचे काय काय योजना केल्या आहेत ही बातमी महाराजांना हेराकडून राजगडावर समजली. तेव्हा ते बाजी सर्जेराव जेधे नाना यांना पत्र लिहून कळवत आहेत, गावातील रयतेला कुटुंब कबिल्यासकट सुरक्षित स्थळी हलवावे. मुघलांनी रयतेची नासाडी केली तर त्याचे पाप तुमच्या माथी लागेल. आणि सर्वात महत्त्वाचे, एक घडीचाही दिरंग न करणे हा अत्यंत महत्त्वाचा आदेश. यातून रयतेविषयी काळजी आणि हेर खात्याच्या बातमीवर कार्यवाही याचे दर्शन घडून येते. या भागामध्ये आपण येथेच थांबूयात आणि पुढील भाग तीन मध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि bahirji naik यांच्या विचारावर उभी असलेली इस्रायलची गुप्तहेर संघटना मोसाद विषयी माहिती पाहणार आहोत. आमचा हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कळवा. आपलं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुप्तहेरांची ही अज्ञात माहिती पसरवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आवडला नसेल तर नापसंत करा, पण व्हिडिओ जरूर शेअर करा. धन्यवाद.